येत्या शनिवारी दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सोलापुरातील शिवानुभव मंगल कार्यालयात सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेल्या गणेश मंडळांना पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेश महामंडळाच्या वतीने चोवीस तारखेला सायंकाळी पाच वाजता बक्षीस समारंभ मंडळांना देण्यात येणार. लेझिम स्पर्धा, टिपरी वगैरे जे स्पर्धेत भाग घेतले होते त्या लोकांना मंडळांना बक्षीस समारंभ करण्यात येणार आहे. अकलूजचे खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील, महानगरपालिकेचे आयुक्त शीतल मॅडम, त्याचबरोबर दिलीप भाऊ कोल्हे, महेश कोटे यांच्या हस्ते हा समारंभ पार पडणार आहे.
गणेश उत्सव मध्यवर्ती महामंडळाची मीटिंग पत्रकार परिषद झाली. त्यातून आम्ही या पूर्ण मिरवणुकीमध्ये डॉल्बी किंवा कर्कश वाद्य वाजवण्याच्या बाबतीमध्ये आम्ही सगळ्यांना आव्हान केलेलं आहे. आणि मध्यवर्तीमध्ये फार मोठे मोठे मंडळ असतात, ढोल ताशा, मलखांब, विविध प्रकारचे खेळ त्या ठिकाणी दाखवले जातात. आणि गणरायाच्या विसर्जनाच्या वेळेला जे महानगरपालिकेचे गणपती विसर्जनाचं कुंड आहे ते स्वच्छ करून तातडीनं त्या ठिकाणी द्यावं आणि पावसामुळे जे जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे भरून घेण्याचं काम महानगरपालिकेने करावं, तशा पद्धतीचं पत्र आम्ही महापालिकेला दिलेलं आहे. आणि ह्या मिरवणुका शांततेने शासनाला सहकार्य करून मंडळ सहकार्य करणार आहे व शांततेने ही गणरायाची मिरवणूक पार पडणार.
या पत्रकार परिषदेस विश्वस्त अध्यक्ष ढसवराज येरटे, उत्सवाध्यक्ष श्रीमती लताताई फुटाणे, विश्वस्त सुनील रसाळे, दास शेळके, संजय शिंदे, श्रीशैल बनशेट्टी, नंदकुमार उपाध्ये, सोमनाथ मेंढके, गौरव जक्कापुरे आणि पदाधिकारी उपस्थित होते.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.